UttarPradesh च्या Prayagraj येथे सुरू असलेल्या Mahakumbh आत देश विदेशातून अनेक भाविक साधू संत मोठ्या प्रमाणात येत आहेत. विविध आखाडे सुद्धा आपण या ठिकाणी आल्याचं पाहिले. भारताचा इतिहास पाहिला तर अनेक आव्हानांचा सामना हा भारताला करावा लागला. त्या काळात बाह्य आक्रमणे, धार्मिक आणि तात्विक आव्हाने आणि अंतर्गत विभाजन अशा अनेक गोष्टी होत होत्या. असं असतानाही Hindu धर्माचे सार पुनरुज्जीवित आणि मजबूत करण्याचे महत्त्वाचे कार्य हे आदि शंकराचार्यांनी केलं. Sanatan धर्माचा पाया मजबूत करण्यातही त्यांचं मोलाचं योगदान होतं. Kumbhmela त स्नानासाठी येणाऱ्या संत संप्रदायांची उपासना पद्धत जरी वेगळी असली तरी Kumbhmela हा त्यांना एका व्यासपीठावर आणतो. याचं श्रेय जातं ते आदि शंकराचार्यांना. ते कसं आहे हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत आर्य मांजरेकर. केवळ धार्मिक संस्कृतीला बळकटी देण्यासाठी आदि शंकराचार्यांनी Kumbhmela स चालना देण्याची व्यवस्था केल्याचं दिसतंय. त्यांच्या आदर्शानुसार आजही कुंभोत्सवातील चार प्रसिद्ध तीर्थक्षेत्रांमध्ये सर्व पंथातील ऋषीमुनी आणि महापुरुष लोककल्याणाच्या दृष्टिकोनातून वेळ, स्थळ आणि परिस्थितीनुसार धर्माचा प्रचार प्रसार करतात, ज्यामुळे लोकांचं कल्याण होतं. AdiShankaracharya हे कुंभाचे प्रवर्तक असल्यामुळे Kumbhmela हा मुख्यतः साधूंचा मानला जातो. आज Mahakumbh आत येणारा प्रत्येक भाविक ह्या आदि शंकराचार्यांच्या उद्देशाची पूर्तता आणि स्वतःचे तसेच देशाचे कल्याण करण्यासाठी विचार, वाणी आणि कृतीत गुंतून कुंभाचं महत्त्व हे पुन्हा एकदा जपण्याचा प्रयत्न करतोय. देशाच्या संपत्तीच्या आमिषाने भारतात आलेले परकीय आक्रमणकर्तेही खजिना लुटण्याच्या उद्देशाने भारतभूमीवर स्थायिक झाले. या काळात समाजव्यवस्थाही बिघडली. अशा गोंधळाच्या काळातही आदि शंकराचार्यांनी Sanatan धर्माचे पुनरुज्जीवन आणि बळकटीकरण करण्याची जबाबदारी घेतली. शंकराचार्यांच्या महत्त्वपूर्ण योगदानापैकी एक म्हणजे Sanatan धर्माच्या आचरण आणि प्रसारासाठी देशभरात चार प्रमुख पीठांची स्थापना त्यांनी केली. गोवर्धन पीठ, शारदापीठ, द्वारकापीठ आणि ज्योतिर्मठ पीठ. शोषण आणि हल्ल्यापासून Hindu संस्थांचे रक्षण करण्याची गरज त्यांनी ओळखली होती आणि अशा प्रकारे विविध धार्मिक पंथांच्या सशस्त्र शाखा आखाड्यांची स्थापना त्यांनी केली. हे आखाडे मंदिरे, मठ आणि भक्तांचे बाह्य धोक्यांपासून रक्षण करण्यासाठी तयार करण्यात आले होते आणि युद्धकलेमध्ये ते निपुण सशस्त्र शिष्य होते. शंकराचार्यांनी हे ओळखलं की त्या काळात केवळ साधना पुरेशी नाही, शारीरिक शक्ती आणि लढाऊ कौशल्ये ही तितकीच आवश्यक आहे. परिणामी त्यांनी तरुण तपस्वींना शारीरिक शक्ती निर्माण करण्यासाठी आणि शस्त्रास्त्रांमध्ये निपुण होण्यासाठी प्रोत्साहित केलं. यातून पुढे आखाड्यांची स्थापना झाली, ज्यांनी केवळ कुस्तीसारख्या शारीरिक विषयांचे प्रशिक्षण दिले नाही तर आवश्यकतेनुसार सशस्त्र संरक्षणासाठी तपस्वी तयार केले. कालांतराने भारतभर अनेक आखाडे अस्तित्वात आले. मंदिरे, मठ आणि भक्तांच्या संरक्षणासाठी आवश्यक असेल तेव्हा बळाचा वापर करण्याचा सल्ला या आखाड्यांना देण्यात आला.
परकीय आक्रमणांच्या काळात आखाड्यांनी पवित्र स्थळांचे रक्षण करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. मथुरा, वृंदावन आणि गोकुळवर हल्ला करणाऱ्या अहमद शाह अब्दालीसारख्या आक्रमकांना परतवून लावण्यासाठी चाळीस हजारहून अधिक नागा योद्ध्यांनी स्थानिक राजांना मदत केल्याची ऐतिहासिक नोंद आहे. भारताच्या स्वातंत्र्यानंतर हे आखाडे हळूहळू त्यांच्या लष्करी मुळापासून दूर गेले. त्यांच्या नेत्यांनी त्यांच्या अनुयायांमध्ये शिस्त, अध्यात्म आणि Sanatan धर्माच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित केले. आज एकूण तेरा प्रमुख आखाडे आहेत, तर प्रत्येकाचे नेतृत्व हे महंत करतात. हे आखाडे भारताच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरा टिकवून ठेवण्यात महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. श्री निरंजनी आखाडा, ज्याची स्थापना ही इसवी सन सातशे सव्वीस दरम्यान गुजरात येथे झाली. Prayagraj, उज्जैन, हरिद्वार आणि इतर ठिकाणी त्यांच्या शाखा असून हे भगवान कार्तिक स्वामींना समर्पित आहे. श्री जुना आखाडा, ज्याची स्थापना अकराशे पंचेचाळीस दरम्यान उत्तराखंड येथे झाली. हा आखाडा विशेषतः नागा तपस्वींसाठी ओळखला जातो. हा सर्वात जुना आणि सर्वात आदरणीय आखाड्यांपैकी एक आहे. श्री महावीर आखाडा. रायपूरच्या महावीर आखाड्याची स्थापना महंत बिहारीदास यांनी अठराशे ब्याण्णव साली केली, तर खरगपूरच्या महावीर आखाड्याची स्थापना एकोणीसशे चौसष्ट साली करण्यात आली. हा आखाडा अनेक ऐतिहासिक लढायांमध्ये महत्त्वाचा ठरलेला आहे. श्री अटल आखाड्याची स्थापना ही गोंडवाना येथे इसवी सन पाचशे एकोणसत्तर दरम्यान झाली. भगवान गणेशाला समर्पित हा भारतातील सर्वात जुन्या आणि प्रतिष्ठित आखाड्यांपैकी एक आहे. अटल आखाडा हा शैव परंपरेचा आहे. भगवान शिवाची पूजा या आखाड्यात केली जाते. अटल आखाड्याचे देशभरात पाचशे पेक्षा जास्त मठ, आश्रम आणि मंदिरं आहेत. श्री आवाहन आखाडा. काशीच्या श्री शंभू पंचदासम नाम आवाहन आखाड्याबद्दल सांगायचं झालं तर ते काशीच्या दशाश्वमेध घाटावर स्थित आहे. या आखाड्याचा उद्देश हा नेहमीच धर्माचं रक्षण हा आहे. सध्याही त्याच उद्देशाने काम या ठिकाणी सुरू आहे. श्री आनंद आखाडा. या आखाड्याची स्थापना भगवान आदि शंकराचार्यांनी आठव्या शतकात केली. या आखाड्याचे पूर्ण नाव श्री तपोनिधी आनंद आखाडा पंचायती असं आहे. आनंद आखाड्याची स्थापना ही करण्यामागचा उद्देश हाच की ईश्वराशी जुळून मोक्ष आणि आनंद मिळवणे, सामाजिक क्रिया आणि शिक्षणाला प्रोत्साहन देणे, तर Hindu धर्मग्रंथ, योग, ध्यान आणि मार्शल आर्ट शिकवणं. आनंद आखाडा दशनामी संन्यास परंपरा पाळतो. तो सूर्यनारायणाची पूजा करतो आणि भौतिक आनंदापासून दूर राहतो. श्री पंचाग्नी आखाडा. या आखाड्याची स्थापना ही इसवी सन अकराशे छत्तीस मध्ये झाली. गायत्री उपासना आणि Hindu धर्माच्या रक्षणावर लक्ष केंद्रित करणारा हा एक प्रमुख आखाडा आहे. हा आखाडा चतुर्नाम ब्रह्मचारींना आखाडा मानला जातो आणि येथील साधुमुनी हे धार्मिक कार्यक्रमात सहभागी होत असतात. Hindu धर्माची तत्वे आणि मूल्ये जपणे, धर्माचा प्रचार आणि समाजात शिक्षणाचा प्रसार करणे हा या आखाड्याचा मुख्य उद्देश आहे. श्री नागपंथी गोरखनाथ आखाडा. या आखाड्याची स्थापना ही इसवी सन आठशे सहासष्ट दरम्यान झाली. अहिल्या गोदावरीच्या संगमावर तयार झालेला हा आखाडा योग आणि अध्यात्माच्या अभ्यासात माहीर आहे.
या आखाड्याचे मुख्य दैवत हे योगी गोरखनाथ आहेत. या आखाड्यात बारा पंथ असून सर्व साधू संत योगी गोरखनाथ यांच्या परंपरेचं पालन करतात. श्री वैष्णव आखाडा. भगवान विष्णूला समर्पित या आखाड्याची स्थापना इसवी सन पंधराशे पंच्याण्णव दरम्यान वैष्णव धर्माच्या प्रसारासाठी करण्यात आली. वैष्णव आखाड्यांची स्थापना ही रामानुजाचार्य, रामानंदाचार्य आणि वल्लभाचार्य यांसारख्या संतांनी केली होती. वैष्णव आखाड्यातील ऋषी आणि संत हे भगवान विष्णू आणि त्यांच्या अवतारांचे उपासक आहेत. वैष्णव आखाड्यांमध्ये सेवेच्या भावनेला खूप महत्त्व दिले जातं. वैष्णव आखाड्यांमध्ये धार्मिक ध्वज बसवल्यानंतर Mahakumbh च्या विविध विधींना सुरुवात होते. श्री पंचायती उदासीन बडा आखाडा. या आखाड्याची परंपरा भगवान चंद्राचार्यांशी जोडलेली आहे. या आखाड्याचे प्रमुख दैवत श्री चंद्रजी भगवान आहे. तर या आखाड्याचे साधू हे लोककल्याणाच्या कामात व्यस्त असतात. या आखाड्याचे चार मुख्य महंत असून ते आखाड्याशी संबंधित सर्व निर्णय घेत असतात. खरंच भारताची आध्यात्मिक आणि सांस्कृतिक अस्मिता जपण्यात आदि शंकराचार्यांनी दिलेले योगदान हे अतुलनीय आहे. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.